बीडमधील कुख्यात खिडकी गँग धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने बीड जिल्ह्यात कुख्यात असलेल्या खिडकी गँगच्या मुसक्या आवळल्या असून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. कुख्यात असलेल्या खिडकी गँगमधील पाच सदस्यांना धुळे पोलिसांनी अटक करण्यात आली असून त्यांनी धुळ्यात दोन घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. अटकेतील सर्वच आरोपी सराईत असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये तब्बल चोवीस गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. धुळे पोलिसांनी शेख अशफाक शेख आसिफ वय पंचेचाळीस वर्ष, मोहम्मदिया कॉलनी, आझादनगर, तालुका जिल्हा बीड, आगामीर खान जहांगीर खान वय अठ्ठावन्न, मोहम्मदिया कॉलनी, तेलगाव नाका, तालुका जिल्हा बीड, फिरोज रहेमा शेख वय छत्तीस वर्ष, पाण्याच्या टाकीमागे, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, एफाज शेख अनिश शेख वय छत्तीस वर्ष, दत्ता चोरमले हॉटेलजवळ, भाग पिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड, शेख कलीम शेख अलीम वय तेहतीस वर्ष, दहीफळ, तालुका जिल्हा बीड अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. सदर आरोपींनी देवपूर भागातील लक्ष्मीनगर येथील एका घरात नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये घरफोडी केल्याची कबुली दिली. तसेच महिंदळे शिवारातील राजेंद्र नगरात रघुनाथ राजाराम सोनार यांच्याकडे देखील बारा लाख अठ्याहत्तर हजार आठशे पाच रुपयांचा ऐवज चोरल्याची कबुली दिली आहे.
स्टेशन येथे पाच डिसेंबरला आपल्याकडे एक मोठी घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये जवळजवळ बारा लाखाच्या वर हा मुद्देमाल आणि दागिने चोरी झाले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा कोणी पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनत करून, म्हणजे याच्यामध्ये आपण फास्टॅगच्या आधारे जवळजवळ मोबाईल नंबर सहाशे आपण याच्यामध्ये चेक केलेले आहेत, शंभरच्या वर सी सी टी व्ही आपण चेक केलेले आहेत, वीस टोल नाके आपण चेक केले आहेत. या अनुषंगाने आपण पाच आरोपींना आज अटक केलेली आहे. त्यांची नावं आहेत शेख अशफाक शेख आसिफ राहणार बीड, आमिर खान जहांगीर खान पठाण राहणार बीड, फिरोज रहमान शेख हा देखील अहिल्यानगरचा आहे, एयाज शेख अनीस शेख राहणार बीड आणि शेख कलीम शेख अलीम राहणार बीड. हे अतिशय अट्टल चोर आहेत. हे यांच्यावर एकूण पंचवीस पंचवीस गुन्हे प्रत्येकावर दाखल आहेत. त्याची लिस्ट देखील आपण आज जोडत आहोत आणि याच्यामध्ये आपण एकूण साडे अकरा लाखाच्या वर आपण त्यांचे जे दागिने चोरीला गेले ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि एकूण चार लाखाच्या वर आपण इतर मुद्देमाल देखील हस्तगत केलेला आहे.
Loknayak news.